भरधाव ट्रकाच्या धडकेत मोटरसायकलस्वार जागीच ठार. पुसद तालुक्यातील विशाल हिरामन राठोड, राहणार कृष्णनगर, वय तेवीस, हा युवक मुंबईवरून मोटरसायकलने गावाकडे येत असताना त्याच्या मोटरसायकलला भरधाव ट्रकने धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सव्वीस एप्रिल रोजी सकाळी पावणेसात वाजताच्या सुमारास वाशिम जिल्ह्यातील पांगरीकुटे गावाजवळ घडला. मृतकाचा मेव्हणा राहुल कैलास चव्हाण, राहणार कृष्णनगर, तालुका पुसद यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्याचा मेव्हणा विशाल हा पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास त्याचे मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी एक्स बाराने मुंबई येथून गावी येण्यासाठी निघाला होता. रात्रभर मोटरसायकलने प्रवास करून सव्वीस एप्रिल रोजी तो मेहकर मार्गे पुसदकडे येत असताना पांगरीकुटे गावाजवळ आला असता समोरून येणाऱ्या ट्रक चालकाने ट्रक भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून मृतकाच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यामध्ये विशाल राठोड हा जागीच मरण पावला.